नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय अठरा पॉईंट एक. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. बारा डझन वह्यांचा एक गठ्ठा बांधला, एका वहीची जाडी पाच मिमी आहे, तर वह्यांच्या गठ्ठ्यांची उंची किती सेमी असेल? दिलेली आहे मिमी म्हणजे मिलीमीटर आणि विचारली आहे सेंटीमीटर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बारा डझन, आता एक डझन म्हणजे बारा वह्या होतात, म्हणून ट्वेल्व मल्टिप्लाय ट्वेल्व जर केलं तर वन हंड्रेड फोर्टी फोर होतात. या एकशे चौवेचाळीस वह्या आपल्याला मिळाल्या आणि एका वहीची जाडी दिलेली आहे म्हणून त्याला पाचने म्हणजे फाईव्हने मल्टिप्लाय करू. फाईव्ह फोर जा ट्वेंटी, ट्वेंटीचा zero, two carry. Five four जा ट्वेंटी, ट्वेंटी मध्ये टू मिळवला, ट्वेंटी टूचा two, two carry. Five one जा फाईव्ह आणि टू सेवन. आता सेवन हंड्रेड ट्वेंटी, सातशे वीस हे मिळाले आपल्याला मिमी. या ठिकाणी आपल्याला मिमी मध्ये दिलेलं आहे. हे गोल भरायचं नाही कारण आपल्याला विचारण्यात आलेलं आहे सेमी म्हणजे सेंटीमीटर मध्ये. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो सेवन टू झिरो याला जर टेनने डिव्हायडेड केलं म्हणजे भाग दिला, कारण का, कारण एक सेमी म्हणजे दहा मिलीमीटर, दहा सेमी होत मिमी होतात, म्हणून हा झिरो गेला, हा झिरो गेला, उरला काय सेवन्टी टू सेंटीमीटर. पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, किती किमी बरोबर अडुसष्ट हजार मीटर होतात म्हणजे सिक्स्टी एट थाउजंड. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, मी ह्याच ठिकाणी सोडवतो. पहा इकडे six eight zero zero zero. आता या ठिकाणी हे दिले मीटर मध्ये आणि विचारले किलोमीटर मध्ये. एक किलोमीटर म्हणजे हजार मीटर होतात, म्हणून मी या ठिकाणी याला एक हजारने त्याला भाग देईन म्हणजे मला मीटर मिळतील. हा झिरो गेला, हा झिरो, सॉरी मीटर नाही किलोमीटर मिळतील. हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, उरले सिक्स्टी एट. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर. खूप सोपे प्रश्न आहेत, फक्त समजून घेणं महत्वाचं आहे की मीटर काय सुरुवातीला पाठात तुम्हाला दिलेला आहे, धारकता मोजणे म्हणजे काय, लांबी म्हणजे काय, मिलीमीटर म्हणजे काय, सगळे दिले. ते सूचना अगोदर तुम्ही व्यवस्थितपणे वाचन करून घ्या, त्यावेळेस ह्या टॉपिकला सुरुवात करा. पुढचा प्रश्न आहे तिसरा, साडे दहा मीटर व पाऊण मीटर यांच्या बेरजेतून किती वजा केल्यास साडेपाच मीटर उरतील? दोन हजार वीस ला आलेला हा प्रश्न. आता साडे दहा मीटर मग दहा दशांश चिन्ह म्हणजे टेन पॉईंट फाईव्ह झिरो हे झाले साडे दहा मीटर. पाऊण मीटर सेवन्टी फाईव्ह हे झाले पाऊण मीटर. इथं काहीच नाही म्हणून झिरो झिरो दिला तरी चालेल. यांची बेरीज करूया. फाईव्ह सेवन फाईव्ह ट्वेल्व, ट्वेल्वचा टू वन कॅरी, पॉइंट जसाच तसा, हा वन आणि हा वन, हे झाले सव्वा अकरा मीटर. आता आपल्याला काय सांगितलंय, यांच्या बेरजेतून म्हणजे यांच्या बेरजेतून किती वजा केल्यास साडेपाच मीटर उरतील. आता किती वजा करण्यापेक्षा हे जे साडेपाच मीटर दिलेले आहे ते याच्यातून वजा करा. मग आता साडेपाच मीटर म्हणजे काय, या पद्धतीने त्याचं लिहायचं. हे वजा करा, येणारं जे उत्तर असेल ते वजा केले तर आपल्याला हे उत्तर मिळणार आहे. आता पहा, five minus zero five, two minus five होत नाही, टू जसाच तसा वन कॅरी केला, इथं उरले zero. Twelve minus five seven, पॉईंटच्या खाली पॉईंट, झिरो मायनस फाईव्ह होत नाही, इकडनं वन दिला, इथं zero. Ten minus five five, पाच दशमलव चिन्ह सात पाच म्हणजे फाईव्ह पॉईंट सेवन फाईव्ह. या ठिकाणी सर्व पावणे पाच ही संख्या पावणे पाच नाही, सव्वा पाच नाही, सव्वा चार नाही, पावणे सहा, म्हणून पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे चौथा, मिलनने केलेल्या एकूण प्रवासापैकी पंचवीस किमी पाचशे मीटर प्रवास बोटीने केला, दोनशे वीस किमी प्रवास रेल्वेने केला आणि एकशे पंच्याहत्तर किमी सातशे पन्नास मीटर प्रवास बसने केला. तर बोट आणि बस यांच्या प्रवासापेक्षा रेल्वेने किती अधिक प्रवास केला? आता बोट आणि बसपेक्षा रेल्वेने किती जास्त प्रवास केलेला आहे ते आपल्याला शोधायचं आहे. काही वेळा प्रश्न वाचून जर तुम्हाला कळत नसेल तर या ठिकाणी बसने प्रवास, बोटीने प्रवास, रेल्वेने प्रवास लिहून घ्या. सुरुवातीला तुम्हाला लिखाण करताना अडचण येईल, पण जर तुमची प्रॅक्टिस झाली तर पेपर सोडवताना तुम्हाला क्विकली काय गोष्टी कळत जातील आणि तुम्ही लवकर उत्तर सोडवणार. पुढचा प्रश्न या सोडवण्यासाठी पहा, अगोदर या ठिकाणी बोटीने किती प्रवास केला आहे, twenty five point five hundred. नंतर रे रेल्वेने नाही, आपल्याला विचार आहे बसने, बसने five seven one point seven five zero यांची बेरीज करूया, म्हणजे आपल्याला मिळेल, वरचं आहे बोटीने आणि खाली बसने. या ठिकाणी एकूण आपल्याला मिळणार आहे प्रवास दोघांचा. Zero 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 five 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 आणि सेवन ट्वेल्व येतात, ट्वेल्वचा टू वन कॅरी, दशमलव चिन्हाखाली दशमलव चिन्ह, फाईव्ह फाईव्ह टेन आणि वन, इलेव्हनचा वन वन कॅरी केला, सेवन टू नाईन आणि वन, टेनचा झिरो वन कॅरी टू, दोनशे एक दशमलव चिन्ह दोन पाच शून्य हा एकूण प्रवास कशाने झालाय? बोटीने आणि बसने. आपल्याला रेल्वेचं पण विचारलेले की रेल्वेने किती अधिक प्रवास केला या दोघांपेक्षा, म्हणून रेल्वेचा प्रवास किती आहे? दोनशे वीस किमी. त्याच्यातून आपल्याला हे मायनस करायचे आणि ह्या ठिकाणी दशमलव चिन्ह आहे टू फाईव्ह झिरो, इथं काही नाही म्हणून आपण झिरो झिरो घेऊ शकतो. मायनस, सर इथून मायनस कसं करणार? तुम्हाला प्रश्न पडला असेल विद्यार्थी मित्रांनो, इकडे कॅरी करा, इकडनं वन कॅरी केला, इथं उरले वन, हा झिरो जसाच तसा, पुन्हा इकडनं कॅरी केला, इथं उरले नाईन, मी डायरेक्टली या ठिकाणी नाईन नाईन घेतो. आता या ठिकाणी बघा झिरो मायनस झिरो झिरो होता, मग ह्या ठिकाणी नाईन न लिहिता इथं टेन येतील. आता ten minus five five, nine minus two seven, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, nine minus one eight, one minus zero one, two minus two zero, अठरा दशांश चिन्ह सात पाच शून्य. या ठिकाणी पर्याय एक नाही, पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे पाचवा, बेचाळीस हजार मिलीमीटर लांबीची तार सहा ठिकाणी कापून समान लांबीचे तुकडे केले तर प्रत्येक तुकड्या तुकड्याची लांबी किती? दोन हजार सतराला आलेला हा प्रश्न. आता बेचाळीस हजार मिलीमीटर आहे, लक्षात ठेवा हा, मिलीमीटर, बेचाळीस हजार मिलीमीटर. आता या ठिकाणी ही तार आहे, या तारेचे किती तुकडे केलेले आहेत? सहा. One two three four five six. आता सहा तुकडे केल्यानंतर किती भाग तयार होत आहेत त्याचे? One two three four five six seven, सहा भाग तयार होत आहे. म्हणून लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, याला आपण कशाने भाग देऊ? साताने. सेवन म्हणजे सेवन, सेवन सिक्स जा forty two, one two three one two three, हे मिळाले सहा हजार मिलीमीटर.
किती मिळाले? सहा हजार मिलीमीटर. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं सात मिलीमीटर आहे, सहा मिलीमीटर आहे, सहाशे मिलीमीटर आणि सातशे मिलीमीटर, म्हणजे पर्याय क्रमांक चार आणि तीन येणार नाही. यांच्यापैकी योग्य उत्तर आपल्याला शोधायचंय. इथं सहा आहे म्हणजे हे येऊ शकतं, हे येणार नाही, पण त्यासाठीही लक्ष देऊन समजून घ्या. या ठिकाणी मीटर मध्ये दिलेलं आहे. मग पहा विद्यार्थी मित्रांनो, वरती दिलंय मिलीमीटर, मग सर कसं शोधायचं? मग वन सेंटीमीटर म्हणजे टेन मिलीमीटर होतात आणि वन मिलीमीटर म्हणजे हंड्रेड सेंटीमीटर होतात. यांचा जर व्यवस्थित विचार केला तर वन थाउजंड म्हणजे एक हजार मिलीमीटर होतील ज्यावेळेस आपण मीटर मध्ये शोधणार. हा झिरो गेला, हा गेला, हा गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो, उरले काय? सिक्स मीटर. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न पाहणार आहोत सहावा. दोन खांब्यांची उंची अनुक्रमे एकशे सतरा सेमी व एकशे पाच सेमी आहे. जर दोन खांब एकमेकांना जोडून एक खांब तयार केला तर त्या खांब्या खांब्याची एकूण उंची किती? दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. तर या ठिकाणी उंची सांगितलेली आहे, एकावर एक ठेवल्यामुळे यांची आपल्याला ऍडिशन म्हणजे बेरीज करावी लागणार. One hundred seventy plus one zero five, seven five twelve, ट्वेल्वचा two, one carry, one plus one two आणि one plus one two, two hundred twenty two. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं मिमी दिलेला आहे, इथं मीटर दिलेलं आहे. हे मीटर नाही कारण उंची आपल्याला सेमी मध्ये दिलेली होती म्हणून हे मीटर मध्ये येणार नाही. सेमी लहान होतं म्हणून हे पण नाही. सर मग मीटर, तर ह्या ठिकाणी याचं मीटर मध्ये आपल्याला कन्वर्ट करावं लागेल. मग कशावरून? तुम्हाला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो की one metre is equal to hundred centimetre होता. मग ह्या ठिकाणी मी त्याला हंड्रेडने काय करेल? डिवाइड करेल, भाग देईल. वन टू झिरो आहे. मागच्या पाठांमध्ये आपण शिकलो आहोत, इथं दशमलव चिन्ह असतो तो दोन घर म्हणजे दोन झिरो असल्यामुळे ते जर दोन झिरो इकडे घेतले तर या ठिकाणी मिळतंय two point two two metre. याला आपण कशात कन्वर्ट केलं? मीटर मध्ये. म्हणून याचं योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक चार. चला पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न सातवा, काही गोष्टी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कळत नसतील, मग याचं एकच कारण आहे, ते म्हणजे तुमचं पाठाच्या सुरुवातीला जे काही मापं दिलेले आहेत, one kilometre is equal to one thousand metre किंवा लिटर किंवा मिलीमीटर, ह्या गोष्टी व्यवस्थितपणे तुम्ही समजून घ्या, त्यावेळेसच व्हिडिओ पहा. मी तुम्हाला दुसऱ्यांदा ही गोष्ट सांगत आहे, कारण त्याशिवाय काही गोष्टी तुम्हाला कळणार नाहीत. चला पुढचा प्रश्न आहे सातवा, एक रिक्षा एका तासात वीस किमी अंतर कापते तर पाऊण तासात ती किती अंतर कापेल? आता एका तासात वीस किमी, आता पाऊण तास म्हणजे किती झाले? चार भागापैकी तीन भाग म्हणजे पाऊण तास, आणि हे आहेत पूर्ण संख्या. आता या ठिकाणी काहीच नसतो म्हणजे काय, मल्टिप्लिकेशन गुणाकार असतो. इथं खाली काहीच नसतो म्हणजे वन असतो, तुम्हाला माहित आहे. मग वरच्या संख्येला खालच्या संख्येने आपण भाग देऊ शकतो. फोर वन जा फोर, फोर फाईव्ह जा ट्वेंटी, या ठिकाणी मल्टिप्लाय असतो म्हणून five multiply three is equal to fifteen. आता फिफ्टीन मिळाले आपल्याला किलोमीटर. या ठिकाणी सर्व पर्याय आपल्याला दिलेले आहेत मीटरमध्ये, म्हणून तुम्हाला माहित आहे one kilometre is equal to one thousand metre. ह्या ठिकाणी किती झाले? पंधरा हजार. मग या ठिकाणी पंधरा हजार पर्याय क्रमांक एक नाही, दोन नाही, त्याचं योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक तीन. आठवा प्रश्न आहे, एका गावात एस टी साठी तीन किमी आठशे पंच्याहत्तर मीटर लांबीचा पक्का रस्ता बांधायचा होता, त्यापैकी एक किमी सातशे पन्नास मीटर लांबीचा रस्ता बांधायचा राहिला आहे, तर किती लांबीचा रस्ता बांधून झाला? आता किती रस्ता बांधून झाला ते आपल्याला शोधायचंय. म्हणजे ह्या संख्येतून ही संख्या मायनस केली तर आलेलं उत्तर आपल्याला मिळेल की किती रस्ता झालाय. पहा या ठिकाणी three point eight seven five किती बांधला गेलेला आहे? One point seven five zero. आता या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, फाईव्ह मायनस झिरो केले five, seven minus five two, eight minus seven one, आणि दशमलव चिन्ह म्हणजे पॉईंटच्या खाली पॉईंट आणि थ्री मायनस वन टू. हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक दोन किमी एकशे पंचवीस मीटर, पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर.
पुढचा प्रश्न आहे नववा, रियाने गणवेश शिवण्यासाठी सव्वा दोन मीटर पांढऱ्या व पावणे तीन मीटर निळ्या रंगाचे कापड विकत आणले, तर तिने एकूण किती मीटर कापड विकत आणले? दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न. आता एकूण कापड विकत आणले, सगळ्यात महत्वाचे विद्यार्थी मित्रांनो, याची मांडणी सव्वा दोन मीटर आणि पावणे तीन मीटर जर तुम्हाला व्यवस्थित करता आली तर बेरीज तुम्हाला येते, म्हणजे तुमचं उत्तर निघणार आहे. मग सव्वा दोन मीटर म्हणजे काय? टू पॉईंट टू फाईव्ह हे आहे सव्वा दोन मीटर. आणि पावणे तीन म्हणजे काय? टू पॉईंट सेवन फाईव्ह. यांची बेरीज, याची जर तुम्हाला योग्य पद्धतीने मांडणी आली तर तुमचं योग्य उत्तर निघणार आहे. फाईव्ह प्लस फाईव्ह टेन, टेनचा zero one carry, seven plus two nine plus one ten, टेनचा zero one carry, point खाली point, two plus two four plus one five, five metre म्हणजे पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे दहावा, एक शर्ट शिवण्यासाठी सव्वा दोन मीटर कापड लागते, तर पाच शर्ट शिवण्यासाठी किती मीटर कापड लागेल? आता पाच शर्टला किती मीटर कापड लागेल ते आपल्याला शोधायचं आहे. त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि सबस्क्राईब पण करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला नक्की वेळेवर मिळतील. एक शर्ट शिवण्यासाठी सव्वा दोन मीटर, हे आहेत सव्वा दोन मीटर, आणि तर किती शर्ट? पाच shirt. Multiply five, five five जा ट्वेंटी फाईव्ह, ट्वेंटी फाईव्ह चा five, two carry, five two जा टेन आणि टू ट्वेल्व चा two one carry, five two जा टेन आणि वन, फाईव्ह टू जा टेन आणि वन इलेवन. दोन घरानंतर दशांश चिन्ह म्हणजे पॉईंट आहे, म्हणून दोन घर सोडून पॉईंट. हे आहे सव्वा अकरा, पावणे अकरा नाही, सव्वा अकरा. यस, पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे अकरावा, पंचवीस विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी दीड मीटर कापड असे बावन्न रुपये प्रति मीटर दराने खरेदी केल्यास किती रुपये खर्च येईल? दोन हजार एकवीस ला आलेला हा प्रश्न. आता पंचवीस विद्यार्थ्यांसाठी दीड मीटर, मग दीड मीटर म्हणजे काय? एक पॉईंट पन्नास. किती विद्यार्थी होते? पंचवीस. यांना एकूण किती कापड लागेल ते अगोदर आपल्याला शोधायचं आहे. मग five zero zero, five five जा ट्वेंटी फाईव्ह, ट्वेंटी फाईव्ह चा five two carry, five one जा फाईव्ह आणि टू सेवन, फाईव्हने मल्टिप्लाय केला म्हणून zero two zero zero two five जा टेन, टेनचा zero one carry, two one जा टू आणि one three, zero five seven आणि थ्री. दोन घरानंतर दशम चिन्ह म्हणून दोन घरानंतर दशम चिन्ह, थ्री थ्री सेवन दशम चिन्ह फाईव्ह झिरो, सदोतीस दशम चिन्ह पाच शून्य एवढा कापड आहे. आता प्रति कापड बावन्न रुपये म्हणजे एकूण खर्च निघेल two zero zero, two five जा टेन, टेनचा zero one carry, two seven जा फोर्टीन आणि वन फिफ्टीनचा five one carry, two three जा सिक्स आणि वन सेवन. दोनने मल्टिप्लाय म्हणजे टू ने मल्टिप्लाय झाल्यामुळे इथं zero five zero zero, five five जा ट्वेंटी फाईव्ह, ट्वेंटी फाईव्हचा five two carry, five seven जा थर्टी फाईव्ह, हां थर्टी फाईव्ह, थर्टी फाईव्हमध्ये टू मिळवले थर्टी सेवन, थर्टी सेवनचा seven three carry, five three जा फिफ्टीन आणि थ्री एटीन, यांचे plus zero zero five five टेनचा zero one carry, seven fourteen आणि वन फिफ्टीनचा फाईव्ह वन कॅरी, एक वन नाईन आणि वन, एक दोन दशक दोन घरानंतर दशम चिन्ह होता म्हणून दोन घरानंतर दशम चिन्ह दिला. या ठिकाणी मिळा-, मिळाले आपल्याला एकोणावीसशे पन्नास. पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे बारावा, सायलीने मॅरेथॉनमध्ये चार किमी अंतर दहा मिनिटात पूर्ण केले तर एका मिनिटात तिने किती अंतर कापले? खूपच सोपा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, पहा कसं सोडवतोय मी. चार किमी अंतर दहा मिनिटात पूर्ण केले तर किती अंतर कापले? या ठिकाणी पहा चार किलोमीटर म्हणजे चार हजार मीटर भागिले दहा, हा झिरो गेला, हा झिरो गेला, उरले किती? चारशे. या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन त्याचं योग्य उत्तर. दोन हजार सतराला आलेला हा प्रश्न किती सोपा होता पहा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.